समाज साधना न्यूज समाज सदैव अग्रेसर गेमिंग आणि जुगार अट्ट्यांमुळे अनेक लोकांनी आत्महत्या केल्या आहेत अनेक लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहेत अत्यंत चांगला निर्णय केंद्राने घेतला के आहे असं मत मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केलंय पाहुयात मला आश्चर्य बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावून जे राजकारण करत आहेत तुम्ही बाकी आम्हाला अक्कल शिकवण्याच्या भानगडीत पडू नका लाचारानो तुम्हाला मतासाठी आणखीन तुम्हाला काय काय करावं लागणार आहे याची जाणीव आम्हाला आहे मुसाला घेऊन मिरवणूक काढणारे अवलात तुम्ही पाकिस्तानचा झेंडा घेऊन नाचणारे तुम्ही तुम्ही आम्हाला शांतपणा शिकू नका तुम्ही आता तुमची कबर स्वतःच खोदलेली आहे आणि म्हणून आता तुम्ही किती जरी गोष्टी केल्या तर नुकसान तुम्हालाच होणार आहे आणि लोक तुमच्याकडे चांगल्या नजरेने पाहतायत खरे हिंदुत्ववादी कोण आहेत हे जनता जाणून ऑपरेशन सिंदूरहून ते म्हणतात की आज सिंदूर अर्धवट टाकला आता तू महिलांच्या सिंदूर वर सुद्धा चर्चा कर त्या ऑपरेशन वर चर्चा कर आणि जे काही जे घडतंय ना त्याच्याबद्दल कधीही भारतांना सहकार्य करण्याची भूमिका नाही हे पाकिस्तान धार्जिने यांना पाकिस्तानाशी प्रेम आहे म्हणून यांचे पद्धतीनेच असते यांना प्रेम देशाशी नाही राहिलेलं यांना पाकिस्तान प्रेमी येते यांनी खऱ्या अर्थानं बाकीच्या ठेवतो यापेक्षा यांना पाकिस्तानात पाठवलं पाहिजे उदळून लावले असते याची तेवढी हिंमत नाही हो आता एक आता राहिलेली नाही बोल घेवडे त्या शक्य झालं ना कला नगरच्या बाजूला जे स्टेडियम सामने घ्यायला बसतो आपण मागे निर्णय घेतला होता घाटीमध्ये एम आर आय स्कॅन तो निर्णय अद्याप इम्प्लिमेंट झाला नाही इम्प्लिमेंट झालेला आहे कलेक्टरने तसं पत्र त्यांनी घाटीला दिलेलं आहे आणि झालं नसेल तर त्यांच्यावर सुद्धा घाटीच्या अधिकाऱ्यावर सुद्धा सुद्धा कारवाई करायला मागे पुढे पाहणार गोगावले जे आहेत त्यांच्यावर संदर्भात एक मुद्दा समोर आलाय जिल्हा परिषद शाळेचे दोन शिक्षक होते त्यांनी उसनवारी तत्वावर नाही याबद्दल मला आणखी पुरेपूर माहिती नाही त्यामुळे याचं भाष्य करणं योग्य मनपाने कारवाई पुन्हा कारवाई कोणती बडी असो का छोटी असो कोणती कारवाई मनपा थांबवणार नाही मनपा कुणा असा भेदभाव केला तर त्याचा त्याच्यावर दखल मी स्वतः घेणार आहे म्हणून गरीबाला गरीबाच्या घरावर संरक्षण हा असा प्रकार कधी घडणार नाही मी घडू देणार नाही परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी लाभ घेतलेला आहे शिस्तभंगाची कारवाई करण्यात निश्चित कारवाई केली जाईल लाडकी बहीण योजना ही सर्वसामान्य महिला भगिनीसाठी होती ज्यांना आधार नाही अशा बहिणींसाठी होती जे फोर व्हीलर मध्ये फिरतात त्यांनी सुद्धा त्याचा फायदा घ्यावा जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांनी फायदा घ्यावा हे चुकीचं आहे आणि हे एका अर्थानं शासनाची फसवणूक आहे म्हणून त्यांच्यावर निश्चित कारवाई करायला पाहिजे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाज समाजसाधना न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा